सरकारचं आम्ही बारकाल्या पोरांनी काय घोडं मारलं रेवलगाव येथील कार्तिक उर्फ भुऱ्याचं मुख्यमंत्र्यांना प्रश्न सरकारने बारकर लेकरू योजना आणावी कार्तिक वजीरचं भाषण व्हायरल स्वातंत्र्यदिनी केलं कार्तिकनं शाळेत भाषण कार्तिक, कार्तिक उर्फ भुऱ्या करतो लक्षवेधी भाषण कष्ट शहाणे वा आई वडिलांच्या प्रेमाशिवाय काही फुकट मिळत नाही वजीर यांचा नागरिकांना सल्ला राज्य सरकारने आणलेल्या लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या भावाचा देखील बोलबाला सुरू झाला आहे सरकारने मोठ्या माणसासाठी पगार सुरू केला मग आम्ही बारक्याने सरकारचं काय घोडं मारलं आहे आम्ही बारक्या फोरांसाठी सरकारनं बारकर लेकरू योजना आणावी अशी मागणी कार्तिक वजीर या जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता तिसरीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्याच्या भाषणातून केली आहे आज पंधरा ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास स्वातंत्र्य दिनानिमित्त कार्तिकने भाषण केलं याआधी त्याच्या अनेक भाषणाचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आज त्याने त्याच्या अंबड तालुक्यातील रेवलगाव येथील जिल्हा परिषद शाळेत स्वातंत्र्य दिनानिमित्त त्याचे दमदार भाषण ठोकत लहान मुलांसाठी वारकल्ली योजना आणण्याची मागणी केली आहे आम्हाला मिळालेले स्वातंत्र्य नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणसं सरकार आता मोठाल्या मुलांना पगार सुरू करणार आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवस बे मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईलवर वर गेम खेळून त्यांच्या डोक्यात हँग झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय

Редактор субтитров А.Семкин